आपण आज काळ्या वालाची भाजी करणार आहोत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे. याच्यात पाणी ओतून घ्यायचं कुकरमध्ये. हा वाल स्वच्छ धुवून घेतलेला आहे, याच्यात टाकून द्यायचा. थोडासा खाता सोडा टाकून घ्यायचा. याला तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकर थंड झालेला आहे, खोलून पाहायचा शिजला की नाही, कारण तीनच शिट्ट्या दिल त्या. परत दोन शिट्ट्या दे. आता याला दोन शिट्ट्या झाले की लगेच गॅ गॅस बंद करायचा. कुकर थंड झालेला आहे, पहा किती छान शिजलेलं आहे. यात पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. त्याला उकळी येऊन द्यायची. एवढं याच्यातलं काढलेलं आहे, हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे वाटून झालेलं आहे, याच्यामध्येच टाकून द्यायचं. यात मीठ लगेच टाकून द्यायचं. त्यांचा कूट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचा, कमी जास्त. तुम्हाला जर पातळ भाजी पाहिजे असेल तर शेंगदाण्याचं कूट कमी टाकायचा आणि घट्ट पाहिजे तर शेंगदाण्याचं कूट जास्त टाकायचा. मी मिडियम टाकलेलं आहे. आता याला उकळी येऊन द्यायची. याच्यातून जे व्हाईट असतं ना त्याला आपण श्रावण घेवडा म्हणतो. हा काळा आहे तर हे खूप पौष्टिक आहे, असं खायला पण नाही आणि याची भाजी पण छान लागते, चवीला लागते. हे तुम्ही ह्या काळ्या वालाची नक्की भाजी करून पहा. फोडणीसाठी हे गरम ठेवायला भांडे ठेवले, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. लसूण सोललेला आहे तो त्याच्यात टाकून द्यायचा. लसणाची फोडणी दिली ना भाजी खूप चविष्ट लागते. एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. लसणाचा कलर बदलला की गॅस कमी करायचा आणि लाल तिखट टाकून घ्यायचं. हे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं. याच्याला याला वरतून फोडणी द्यायची. असं छान हलवायचं आणि एक ते दोन मिनिटासाठी उकळून द्यायचं. आपल्या का काळ्या वालाची भाजी तयार झालेली आहे. ही तुरीच्या कणणासारखीच वाटती, पण तुरीचं कणण नाही आहे. हे काळ्या वालाची भाजी झालेली आहे आपली तयार. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.